महायुतीने उद्धव ठाकरेंना डिवचलंय. मुद्दा त्रिभाषेचा, ठाकरे यांच्या विरोधात मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्रिभाषा सूत्र तुम्ही स्वीकारला होतात, विसरलात का, असा सवाल या बॅनरमधून उपस्थित करण्यात आलेला आहे. बॅनरबाजी ठाकरेंना डिवचणारी आहे. महायुतीनं ही बॅनरबाजी केलेली आहे. महायुतीनं उद्धव ठाकरे यांना बॅनरच्या माध्यमातून डिवचलेलं आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. शुभम, मराठी मुद्दा हा येत्या काही दिवसांमध्ये तापलेला पाहायला मिळाला. सरकारनं GR रद्द केलं, मात्र पुन्हा एकदा सरकारकडून, महायुतीकडून उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न केला जातोय. सविस्तर.
अर्थातच तेजस, मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरमध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही त्रिभाषेचं सूत्र जे आहे ते स्वीकारलं होतं, त्यावेळेसचा फोटो जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि खरं पाहायला गेलं तर मातोश्री बाहेर म्हणजे अर्थातच उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान ते आहे. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे राहत असतात आणि त्याच बाहेर जे आहे हे बॅनरबाजी करण्यात आली आहे. नेमके हे बॅनर कोणी लावले आहेत हे अजून कळलेलं नाही आहे, कारण कोणकोणतं नाव देखील त्याच्यावर नमूद करण्यात नाही आलंय. पण समजा पाहायला गेलं तर बॅनरवर लिहिलेलं आहे, त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं होतं, विसरलात की काय, असा प्रश्न केलेला आहे. सत्य बाहेर आले, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात, अशा पद्धतीने आणि अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते मातोश्री परिसरामध्ये काल रात्रीपासून झळकलेले दिसून येत आहेत. आणि संपूर्ण मुंबईमध्ये जी आहे याच बॅनरची चर्चा जी आहे ती सुरू आहे. आणि सोबतच पाहायला गेलं तर जे फोटो ज्यावेळेस चिपकवलेले आहेत ते सोशल मीडिया मुख्यमंत्री कार्यालयाकडनं जेव्हा सोशल मीडियावर फोटो टाकण्यात येतात त्याचा तो कटआउट जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि त्रिभाषा त्यांनी सूत्र ज्यावेळेस स्वीकारलेलं आहे तो GR देखील यावेळेस दिसत आहे या फोटोमध्ये. जो GR त्यांनी स्वीकारलेला होता त्या GRचा फोटो जो आहे तो लावण्यात आलेला आहे या बॅनरवर. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.